कोणत्याही मसाल्याच्या भाजीची चव वाढवणारी आणि मसाला आपण जेव्हा खातो तेव्हा मसाला अगदी व्यवस्थितशीर पचन होण्यासाठी जे आपल्याला सर्वात जास्त मदत करते ते म्हणजे धनिया पावडर. आणि ही धनिया पावडर तुम्ही जर मार्केटमधून आणली तर त्याला अजिबातच स्मेल नसते. आपण ही धनिया पावडर आज घरी बनवणार आहे, अगदी बेसिक साहित्य आणि खूप कमी वेळामध्ये. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी इंदोरी धने घेतले, हे साधारण एक पाव घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही जास्त जर बनवायचं असेल तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर एक पावसाठी मी इथं पोहे खायचे दोन चम्मच जिरं घेतलं आहे. सर्वात पहिले आपल्याला पूर्ण धने छान असे चाळणीने चाळून स्वच्छ साफ करून घ्यायचे. कधी कधी यामध्ये खडेसुद्धा असतात आणि किडेसुद्धा असतात, त्यामुळे स्वच्छ चाळणीने चाळून साफ करून घ्यायचे आणि नंतर एका कढईमध्ये टाकून फक्त आपल्याला एक ते दोन मिनिटं भाजून घ्यायचे. भाजताना कढई अगदी गरम नसली पाहिजे, फक्त आपल्याला याचा थोडासा हलका ओलावा जाण्यासाठी आणि धनिया पावडर आपली जास्त दिवस टिकण्यासाठी फक्त दोन मिनिटं आपल्याला ही भाजून घ्यायचे. कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही आणि गॅसचा फ्लेमसुद्धा कमी ठेवायचा. तर इथं दोन मिनिटं मी भाजून घेतले, तुम्ही बघू शकता कलर अजिबात चेंज झालेला नाही. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि धने पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे. त्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचे. तर धने मी इथं पूर्ण एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं. इथं मी पोहे खायचे दोन चम्मच जिरं टाकून घेतलं. नंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीक अशी पेस्ट पावडर बनवून घ्यायची. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हे मिक्सरचे भांडे, तुम्ही जेही भांडे यूज करसाल ते अगदी कोरडे असले पाहिजे, याला पाण्याचा थेंब नसला पाहिजे, जेणेकरून धनिया पावडर जास्त दिवस टिकते. आणि मार्केटच्या धनिया पावडर आणल्यापेक्षाही घरी अगदी सहज बनवू शकता. मार्केटच्या धनिया पावडरला अजिबात स्मेल नसते आणि चवसुद्धा नसते. तर तुम्ही अशी घरी बनवून ठेवली की अगदी छान अशी चविष्ट आपली धनिया पावडर तयार होते. आणि कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये जर तुम्ही धनिया पावडर टाकली तर त्याचं बॅलन्स राहते. कोणताही मसाला आपल्याला जास्त जळजळ करत नाही आणि पचायला सुद्धा हलकं होते. तर इथं पूर्ण धनिया पावडर मी अशाच पद्धतीने काढून घेतली. हवं तर यापेक्षा तुम्हाला अजून जास्त बारीक पाहिजे असेल तर थोडंसं जाड्या चाळणीने हे चाळून घ्यायचे, जेणेकरून एखादा दोन जर धने राहिले तर ते वरती चाळणीवर राहतात आणि एकसारखी आपली धनिया पावडर तयार होते. तर पूर्ण पावडर मी इथं काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता छान अशी, मला परत चाळायचं सुद्धा काम पडलं नाही, बारीक अशी धनिया पावडर आपली तयार आहे. आणि ही पूर्ण थंड करून नंतरच हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरायची आहे, गरम गरम भरायची नाही, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आपण धने फिरवल्यानंतर थोडे गरम होते पावडर, त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायची आणि नंतर आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायची. तर छान अशी ही धनिया पावडर एक दोन महिने जशीच्या तशीच राहते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि धनिया पावडर यानंतर मार्केटमधून नाही तर घरीच नक्की ट्राय करा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.